नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरामध्ये महापालिका अस्तित्वात असताना देखील शहरातील मुख्य भागात काही नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून आपले बसस्थान मांडले आहे. बसस्थानक, रेल्वे स्टेशन, जिंतूर रोड परिसर, त्याचप्रमाणे परभणी शहरातील स्टेट बँक हैदराबादच्या पाठीमागील बाजूस देखील अशा प्रकारचे अतिक्रमण करण्यात आली आहेत. मागील काही दिवसापासून भाजी मंडई येथे भाजी विक्रीसाठी न बसता काही विक्रेते हे शहरातील वेगवेगळ्या भागात आपले छोटेसे दुकान थाटून व्यवसाय करत आहेत. संबंधित ठिकाणाकडे कोणी लक्ष देत नाही किंवा महापालिका प्रशासन देखील याकडे कानाडोळा करत आहे. ही बाब लक्षात येताच सदरील व्यापारी त्या ठिकाणी पत्र्याचे किंवा इतर सोयीचा निवारा करून त्या ठिकाणी पक्के अतिक्रमण करत असल्याचे दिसून येते. परभणी शहरातील प्रशासकीय इमारतीमध्ये असलेल्या भूमी अभिलेख आणि न्यायालयाच्या बाहेर असणाऱ्या संरक्षक भिंतीला खेटून एका व्यापाऱ्याने आपले भाजी विक्रीचे दुकान या ठिकाणी थाटले होते. मात्र दिवसभर व्यापार करून हा व्यापारी संध्याकाळी जात असल्याने नागरिकांनी देखील याकडे दुर्लक्ष केले. मात्र दिनांक 28 फेब्रुवारी रोजी रात्रीतून या व्यापाऱ्याने चांगले टीनचे बांधकाम केले आणि दगडविटाचे बांधकाम करून या ठिकाणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. शनिवार दिनांक 1 मार्च रोजी झालेल्या प्रकाराबाबतचा व्हिडिओ समाज माध्यमावर चांगलाच पसरला आणि नागरिकांनी थेट महापालिका प्रशासनाला जाब विचारला. रात्रीतून तयार करण्यात आलेल्या या अतिक्रमणाबाबत महापालिका प्रशासन देखील अनभिज्ञ होते. मात्र नागरिकांनी ही बाब स्पष्ट केल्यावर महापालिका प्रशासनाने प्रचंड फौजफाटा घेऊन सदरील अतिक्रमण हे जमीनदोस्त केले. केवळ या एकाच अतिक्रमणावर हातोडा न मारता महापालिका प्रशासनाने शहरातील अनेक भागांमध्ये अशा प्रकारे थाटण्यात आलेल्या अतिक्रमणावर हातोडा मारावा अशी रास्त मागणी नागरिकातून होत आहे. All India Tax Federation Management Committee मेंबरच्या निवडणुकीत राजकुमार शंकरराव भांबरे हे विजयी झाले होते. त्यानंतर त्यांची 2024-25साठी भांबरे यांची सहसचिवपदी निवड झाली होती. या पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर 2025-26साठी पार पडलेल्या निवड प्रक्रियेत परभणीतील कर सल्लागार राजकुमार भांबरे यांची मराठवाडा विभागातून सलग दुसऱ्यांदा या पदावर निवड करण्यात आली आहे.
यावेळी आभासी बैठकीद्वारे 2025-26 या वर्षासाठी निवडण्यात आलेल्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी सचिन गांधी, उपाध्यक्ष CA Akshay Modi, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट नरेंद्र सोनवणे, सहसचिवपदी कैलास काशीद, कोषाध्यक्षपदी सुनील देशमुख, सहसचिवपदी राजकुमार भांबरे, सहसचिवपदी कुणाल आईस्क्रीमवाला यांची निवड करण्यात आली आहे. देशपातळीवरील काम करणाऱ्या या संघटनेच्या वर्ष 2025-26 करिता वरील पदाधिकाऱ्यांच्या निवड करण्यात आली आहे. AIFTP ही कर सल्लागारची संस्था मागील 50 वर्षापासून कार्यरत आहे. मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्र AIFTP सोबत आणि GSTPM Mumbai यांच्यासोबत कार्यरत असून संपूर्ण महाराष्ट्रात संघटनेचं काम सहसचिव राजकुमार भांबरे करत आहेत. संघटनेच्या सहसचिवपदी निवड झाल्याबद्दल राजकुमार भांबरे यांचे मित्रपरिवाराकडून अभिनंदन करण्यात येत आहे. पालम तालुक्यात मोजे बनवस या शिवारामध्ये वाळूची मोठ्या प्रमाणावर अवैध वाहतूक होत असल्याच्या तक्रारी स्थानिक गुन्हा शाखेकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलिसांनी 28 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 वाजता पालम पोलीस स्थानक हद्दीत असलेल्या मौजे बनवस शिवारात खडी मशीनजवळ रामपूरकडे जाणाऱ्या 3 हायवा ट्रकवर कारवाई केली. या प्रकरणी पालम पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दोनकलवार परिहार, पोलीस हवालदार लक्ष्मण कांगणे, राहुल परसोडे, परसराम गायकवाड, दिलपत्रेवार दुधाटे, हनुमान ढगे, भदरगे, क्षीरसागर पोले या कर्मचाऱ्यांनी 3 हायवावर धडाकेबाज कारवाई केली. यामध्ये एकूण 46 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रसिद्ध साहित्यिक राराम बोराडे यांनी ग्रामीण साहित्य आणि मराठवाडी बोलीला प्रतिष्ठा मिळवून दिली. बापाच्या पायातील चप्पल लेकाला येत असेल तेव्हा बापानं कारभार लेकाकडे देणं उचित हे कृतीतून दाखवून देत स्वतःच्या मोहाच्या आहारी न जाता अनेक साहित्यिक घडवण्यात राराम बोराडे या सरांचा मोठा वाटा राहिला आहे. गावाचे होणारे नागरिकीकरण, पुरुषप्रधान संस्कृतीचा प्रभाव कादंबरीत पाहावयास मिळतो. कादंबरीतील लिखाण हे गंगाराम या व्यक्तीला गृहीत धरून केलेले लिखाण, ग्रामीण जीवनशैलीचं वास्तववादी चित्रण पाचोळा या कादंबरीत पाहायला मिळतं. खेड्यातील लोक कसं जीवन जगतात आणि समस्यांशी सामना करण्यासाठी तत्परता कशी दाखवली जाते हे या पाचोळी कादंबरीतून जाणवतं. विद्यार्थी दशेत ही कादंबरी मनाला भुरळ घालण्याचं काम करत असे, असं प्रतिपादन स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालय सेलू येथे आयोजित एक दिवस एक पुस्तक या कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर सुरेश उगले यांनी केलं आहे.
अध्यक्षीय समारोपात मधुबाला बोराडे म्हणाल्या, मराठी भाषेला गौरवशाली परंपरा आहे. मराठी भाषा ही ज्ञानभाषा करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण एकीकडे राजभाषा म्हणून पुढाकार घेत असताना आपली मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पाठवत आहोत. पैसा पैसा करत आपण आपल्या मूळ संस्कार आणि संस्कृतीला विसरत चाललो आहोत. संस्कार आणि संस्कृतीची जीवनमूल्य हे खेड्यातील पूर्वीचे लोक जपण्यासाठी धडपडत असत. अलीकडच्या काळात मोबाईल संस्कृतीचा प्रोपोगंडा वाढल्यामुळं मूळ संस्काराला तिलांजली देत प्रत्येकानं मराठी भाषा आणि आपली बोलीभाषा जतन करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असंही ते म्हणाले. यावेळी माधव गव्हाणे, प्रकाश भालेराव, संध्या फुलपगार यांच्यासह कथाकार राम निकम उपस्थित होते. कार्यक्रमासाठी डॉक्टर शरद कुलकर्णी, चंद्रशेखर मुळावेकर, संजय विटेकर, गंगाधर गुंजकर, प्राध्यापक आनंद देशमुख, गंगाधर गळगे, नारायण एक्कर, प्राध्यापक अनिल कुलकर्णी यांच्यासह साहित्यिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.